नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी अशी ओळख निर्माण करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर पाहूयात कोण आहेत त्या अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फड सांबाळ तुऱ्याला ग आला, पाडाला पिकलाय आंबा, मला म्हणत्यात पुण्याची मैना यासारख्या एकाहून एक लावण्या आपल्या आवाजाने अजरामर करणाऱ्या ज्येष्ठ गायिका सुलोचनाताई चव्हाण यांचे निधन झाले. 2022 साली त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तेव्हा त्या व्हीलचेअरवर बसून त्यांनी पुरस्कार स्वीकारला होता. तेव्हापासूनच त्यांची प्रकृती फारशी चांगली नसल्याचं दिसलं होतं. यानंतर त्या कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमातही दिसल्या नाहीत. सुलोचना चव्हाण यांचा जन्म 13 मार्च 1933 रोजी मुंबई येथे झालेला. त्यांचे माहेरचे नाव सुलोचना कदम असे होते. त्यांनी लहानपणापासून मेळ्यापासून श्रीकृष्णाची भूमिका करायला सुरुवात केली. त्या उर्दू नाटकांमध्येही मजनूची भूमिका साकारायच्या. वयाच्या 10व्या वर्षापासून त्यांनी गायला देखील सुरुवात केली. लग्नाआधी त्यांनी सुमारे 70 चित्रपटासाठी पार्श्वगायन केले. त्यावेळी त्यांनी माझी लक्ष्मी, कलगीतुरा अशा अनेक चित्रपटांसाठी गीत गायलेले आहेत. त्यांनी 1953 साली श्याम चव्हाण यांच्याशी विवाह केला. त्यांना विजय चव्हाण नावाचा मुलगा देखील आहे. sulochana chavan यांना महाराष्ट्र सरकारने जीवनगौरव पुरस्कार, पुणे महानगरपालिकातर्फे राम कदम पुरस्कार, लता मंगेशकर पुरस्कार, गंगा जमुना पुरस्कार अशा अनेक सन्मानाने गौरवण्यात आले. अशा दिग्गज लावणी सम्राज्ञी पार्श्वगायिका यांचं वयाच्या 92व्या वर्षी वृद्धापकाळाने दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या पश्चात कुटुंब असून त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ लावणी सम्राज्ञी गायिका सुलोचनाताई चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली.